बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. 2 दिवस झाले लाईव्ह नाही. हाय हाय रोहिणीताई, स्वागत आहे. कशा आहात? खूप खूप स्वागत. यांनी हॅलो म्हटले. <laughs> हॅलो हॅलो, खूप खूप स्वागत आहे.
आज काय भाजी आहे? आज काय रेसिपी? काय म्हणता? काय चालू आहे? वांग्याची भाजी बनवायची आज, मसाला वांग. बोला, लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. आपल्या लाईव्हला 2-3 दिवस झाले लाईव्हच नाही. दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह घ्यायची सुरू केली, ह्या चॅनलवरती थोडंसं मागं पडले. मला चला आता याच्यावर पण घेऊ थोडा वेळ, अर्धा तास का होईना आपलं ॲक्टिव्ह राहतं मग, त्यामुळे याच्यावर पण घेते. कांदा आज ना वांग बनवायचं मसाल्याचं, त्यासाठी मसाला भाजून घेतला, पण लाईटच गेली बघा. बोला रोहिणीताई, मोहिनीताई, तुळशीदास दादा, बोला सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करा. किती काळं काळं आहे. दुसरी पण भाजी आहे का? नाही नाही, दुसरी नाही, हीच आहे. नुसतं वांग, दुसरी नाही आज. <laughs> तुमच्या आवडीची नाही आज. तुम्हाला आवडत नाही ना आज. नुसतं मसाला वांग आणि चपाती, साबुदाण्याची खिचडी. लाईक करा प्लीज सगळ्यांनी, कमेंट करा. लाईट गेली, लाईटच या धुळा जाती बघा. एकदम बरोबर ओळखलं हो ना, तुम्हाला नाही आवडत ना. मस्तच हो, लाईक केलं, thank you. हो, तुम्हाला नाही आवडत मला माहित आहे ना, तुम्ही त्या दिवशी लगेच निघून गेलते ना. सिमलाच आली, सिमला. लाईटीला जायची काही जरूरतच नाही ना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय ताई सरकार, जय वसंत दादा. कसे आहात? खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं, thank you Tulsidas दादा. बोला वसंत दादा.
आज रविवार स्पेशल काय आहे? मसाल्याचं वांग. आज रविवार विशेष नाही, आज नुसतं मसाल्याचं वांग आहे. पाहुणे आले आज, ते पण खात नाही काहीच, उपवास आहे त्यांना. ताई आज रविवार विशेष काय आहे? आज रविवार विशेष काहीच नाही. बोला दादा. या चॅनलवरती मला लाईव्ह नव्हते गेले. आपलं दुसरं पण चॅनल आहे बरं. दुसरं चॅनल कोणाकोणाला माहीत आहे कमेंटमध्ये सांगा मला. अरे 100च्या पुढं जा. माझ्या ताईच्या हाताला मेहंदी छान काढली बरं. Thank you दादा. <laughs> खूप खूप धन्यवाद. आले आले 100 शतक आले. शतक झाले पूर्ण, शतक झाले, शतक झाले पूर्ण. शतकवाले साहेब लाईक करा हो, शतकवाले लाईक करा, पट्ट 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 लाईक करा. शोभून सारे. लाईट गेली बाई गेली, लाईट गेली, गेली ना बाई लाईट. बोला, अर्धा तासच लाईव्ह आहे, जास्त नाही. त्या चॅनल वरती घ्यायची परत आपल्याला. ह्या चॅनल वरती फक्त अर्धा तास घेऊ म्हटलं. छायाताई आमचं चॅनल बघितलं नाही? <laughs> बघितलं ना दादा, सब पण केलं मी. मस्त रानातले व्हिडिओ आहेत वसंत दादा, मस्त व्हिडिओ आहे शेतातले. पाहिले ना मी, पाणी देताना सगळे सगळे पाहिले. <clears throat> कमेंट पण केलेले आहे. <laughs> श्री स्वामी समर्थ. मोहिनी ताई खूप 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 स्वागत आहे तुमचं. कसे आहात? लाईक केलं, thank you. हां बोला.
रोहिणी ताईला करमत नाही मी लाईव्ह नाही घेतलं आहे ना रोहिणी ताई? ताई काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. माझ्या गव्हात बघा कसे गहू आले, पिठात गहू आले, गव्हात गहू आले. हाय सीमाताई, हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर करा, लाईक केलं धन्यवाद. दमाने ठेव, फ्रीजमध्ये आज लय गर्द आहे रे.
मला ते दिसत नाही मग किती किती दिसत नाही.
इकडं हा मांजर जाईन सांडून. लाईक केलं छाया, thank you. आज काय स्पेशल? हॅलो, त्यांनी हॅलो म्हटले. अरे वा, हॅलो. हे मराठीत बरं फ्युचर आलं गड्या. Thank you सीमाताई. मेहंदी खूप छान ताई, thank you ताई. निघाली सगळी, हे पा सगळी खराब झाली आता. Thank you सीमाताई लाईक केल्याबद्दल. काय बनवायचं आज? आज का वांग्याची भाजी, चपाती. बाई बाई आहेत का ताई? काय म्हणता पुढं? बोला बोला. स्वागत आहे सगळ्यांचं. मोहिनी ताई, रोहिणी ताई, बया बया आहेत का ताई सांगा ना. बया बऱ्या, हा बऱ्या आहेत आम्ही. बाई बऱ्या आहेत का ताई? हो हो बऱ्या आहेत. तुम्ही कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. आमची लाईटच टिकत नाही, लाईट नसली भरपूर चार्जिंग लागते. हो मी एकदम ठणठणीत आहे. तुम्ही कसे आहात? लाईक करा केलं नसेल तर. मस्त हो सीमाताई. बाई शेतात का येत नाहीत? मला त्या आवडतात. अच्छा. बाई लेकीच्या गावाला गेल्या.
बाई ना लेकीच्या गावाला गेल्या. का डिलीट केला मेसेज वसंत दादा? वाचित होते ना मी. बाई खूप आवडतात का? अच्छा. बाई ना लेकीच्या गावाला गेल्या. बाईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं ना, तर बाई बाईच्या लेकीच्या गावाला गेली डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं. आणि आता शेतात सध्या कामं नाही ना एवढे, शेतात कामच नाही एवढे. बाई शेतात कधी येतात माहिती का? खुरपणीच्या दिवसात. <clears throat> ह्या दिवसात तेव्हा ना ऊन नसतं आणि बाया भेटत नाही कोणी, मग वाटतं चला बाईला म्हटलं की येतात बाई. बाई बऱ्या आहेत का? अच्छा, त्या बाई विचारल्यात का? हो, बाई पण बऱ्या आहेत. <clears throat> वसंत दादा का डिलीट केला मेसेज? ताई तुमच्या शेतातले जेवण मला खूप आवडते. हो का? <laughs> आवडते का? धन्यवाद. या मग एखाद्या दिवशी शेतात जेवण करायला. कुठून आहात तुम्ही? ताई आहेत का दादा? ताईच आहे मला असं वाटतं. बोला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. मी नाशिकची आहे ताई. हो का? छाया ताई, कुंभमेळा चालू झाला पाहिला नाही? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ. 14 तारखेपासून चालू आहे ताई कुंभमेळा. 14 तारीख म्हणजे संक्रांत पासून चालू आहे. आमच्या ननंदबाईन त्या गेलत्या ना आधी 9 तारखेला प्रयागराज, काशी, अयोध्या करून आले ना त्या. त्या म्हणल्या इतके छान छान तिथं साधू संत, बापरे, इतक्या कुट्या बांधल्या होत्या, लयच मोठ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. हो का? हो ना.
म्हणजे पाय एवढे गळून येतात. मी खाली बसू का सांगा बरं? किचन पशी उभं राहून राहून खरंच चूल लय बरी होती बघा, बसल्या बसल्या सगळं काम करायचं. रेसिपी अपलोड केलेल्या आहेत पण त्या काही टाकणं होईना नाही. ताई तुमची फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? अच्छा, फॅमिलीमध्ये का मी, माझे दोन मुलं, तुमचे दाजी, सासूबाई, सासरे बुवा, एक दीर आहे, जाऊबाई आहेत. मोठं फॅमिली आहे आमची.
हा.
ओ
हळदी कुंकाला येते दोघी बी.
बरं बरं,
तर नाही यायचं का हळद द्या ना हळद कुंकू.
हळद कुंकू घ्या ना, द्या हळद कुंकू आपलं हे हात भरले.
ती पोरगी तिला काहीच नाही करून दिलं.
आणि हे ग
मला म्हणली पोरगी तुम्ही गेल्यावर पोरगी आणि म्हणलं तुझ्या घरी बाई येते का मनाने.
काय
पोरगी सोबत आणायची ना.
बाई मग पाय ना हे आज त्या दहाव्याला गेलो तर असं जाम झाले.
ते मी त्यालाच जायला गे
हं.
नाही पण होत आता गावाला
काय हो जायची तर लय हाऊस तुम्हाला.
हो. जातच नाही मग.
गावाला गेल्या
मी मला सांगू ताई काऊन नाही आल्या का हळदी कुंकाला?
हा. अगं बाई सकाळी हा हा नाही नाही मोतीलाच गेला असतो तर.
नाही बाय मग नाही जाणं होत ना.
ते काय
जाणं होत नाही बरं जायला बी पाहिजे ना.
हा
काही ऍक्टिंग केली तर हे करायला.
मग बसा ना, चहा घ्या ना सांगू
काय म्हणा
नाही
ताई.
नाही नको चहा, मी लई पीठ झाले आज उपासन पुन्हा तिथं नुसतं चहाच्या नानाला
चहा घे ना.
ओ बाय
म्हणलं नाना 2च मिनिटं थांबावा म्हणले कस तरी व्हायला लागले.
नाही
मग चहा घेते, जाऊ द्या, राहू द्या.
तर म्हणले आता कुठं फरायचं करीत बसता.
हा जाऊ दे, बरं येतो.
असं का?
हा या.
किती टाइम आहे?
मी म्हणलं
आता तर बोलायला आले मी.
बरं बरं, चपात्या करते मी, येते.
हा या, या.
हॅलो हॅलो, यांनी हॅलो म्हटले.
तिला पोरीचं घ्या पडा पोरी येते आहेच म्हणा पण.
हॅलो, काय म्हणता? चॅनल आम्ही का पिठाच्या उड्या बोलू काय बोलाव का? <laughs> कुंभमेळा किती लांब आहे? बरं खूप लांब आहे. थांबा, बाजरीची भाकरी आणि नॉनव्हेज असेल तर जेवायला आलो असतो मी. चैतन्य आम्ही काय पिठाच्या उड्या बोलू का? काय म्हणता, काय म्हणता का वसंत दादा? एक एक दोघी त्या ताई आल त्या आता हळदी कुंकाला बोलायला ना, मग त्यांना पण बोलावं लागतं ना. कुंभमेळा किती लांब आहे?
सीमाताई, यायचं काय कुंभमेळ्याला? चला मग जाऊ आपण दोघी जणी. <laughs> कुंभमेळा खूप लांब आहे सीमाताई. बाबा बाब, कुंभमेळा खूप लांब आहे. काशी माहित आहे? काशी, काशी प्रयागराज मध्ये असतो कुंभमेळा. हळदी कुंकाला जायचं मला, चल जाऊ. <laughs> चला चला. सीमाताई, आपण कुंभमेळ्याला गेले, आपल्या घरचा कुंभमेळा कोण सांभाळील? हा, आपण दोघे पण कुंभमेळ्याला गेलो तर आपला घरचा कुंभमेळा कोण सांभाळील, सांगा बरं मला. हा, <laughs> आपण खूप मोठा कुंभमेळा करून ठेवला ना. हा कुंभमेळा नसता तर आपण मस्त संत झालो असतो दोघी जणी. <laughs> हो ना. हसत आहे खरंच ना. आताच त्या ताई आल्या, ऐकलं असेल ना तुम्ही, त्या पण लय फ्री आहे. आपण सगळ्यांसोबत फ्री असतो, घरचे, दारचे, युट्यूबवरचे, सगळे सगळे. आपल्याला कोणीच कदरणार नाही सीमाताई. आपल्या हाय हाय हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मी मिक्सरमधून तिखट काढते. स्टँडचा पाय गेला तांब्यात. हो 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 हो. ताई, सीमाताई आहेत का? मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहेत का सांगा. अयो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? आहे आहे हो का? ते मनी प्लांट, मनी प्लांट, हो हो, ते मनी प्लांट कसं लावायचं हो? तुम्ही लावलेला आहे का? ते मनी प्लांटच म्हणतात ना, ते घरामध्ये असतं ते. कोणाला? हो आहे, मस्त आहे तो का? अच्छा, हो हो, तेच मनी प्लांट कसं लावायचं असतं ते सांगा मला तेवढं.
काय पाहुणे साऱ्या सकाळचे गेले निम्या रथाला आले.
अगं आम्ही निघालो, आमच्या दर्शन आम्ही निघालो, संगीताबाई भेटली. तिला आंघोळ्या करू सर, तिला वाण देऊन सर सर्व एका जागेत आणि कोण
अय्यो बापले, काय काय खरेदी केलंय.
मी आले कवाची दिलं सोडून.
थंडी वाजलेली, एकदा स्वेटर नाही नेलं काही नाही.
मग तिला हे झालं. स्वेटर कुठे?
म्हणलं फोन करा.
स्वेटर कुठे? स्वेटर बसते.
स्वेटर न्यायचं ना हो तिला.
आता ते काय अंगात नाही काढ म्हणजे यावेळी येते बा.
मला लवकर आता काय. हा, आणि संगीता भेटले का आम्हाला टाइम लागला ना. हा, तिला वाण दिवस तर तिला उपास सोडूस तर आम्ही आमचं लगे एक दीड वाजता तर आवरलो होतं.
हम्म. आम्ही वाट पाहिली बाय मग 1:30 वाजून तुमचा फोन लागत नाही, लागला तर उचली तर नाही.
चहा करून द्यायला.
ते गर्दीत काय मिळालं दर्शनाला पाहिजे.
खूप मोठा वेळ झाला होता आमचा, हो का?
ते वाट पाहून घे, चहा करून द्यायला म्हणे पाहुणे.
चहा
नाही आता नेमकंच गेला लगे दादा.
ते मग ते निघाल, तिथे लग्नाच्या गप्पा निघाला, मग यायचं यायचं बोलायला लागले असं होतं.
या कोण
हा.
आता ही मी वय
हा.
फोनच केली.
हा, ते मग ते लागत ना, तेव्हा लहानीने सांगितलं ना, पंचमुखी हनुमान आणला एक.
मला काय आणलं ग?
ये साईडला ठेवा आपलं बनवून
हनुमान घरात नाही पाहिजे.
पाहिजे ना.
इकडे ठेव ना.
पाहिजे
हा, मग पंचमुखी हनुमान जाता येता दर्शन आमच्या भेटलं ना तिथे.
इकडे ठेव.
कसं बाय.
हा, आणि ह्या दर्ग्याला ये लावायचा जाता येता दर्शन.
कोण पाहुणे आहे? आमच्या ननंदबाई आहेत.
आणि आमच्या तिथे होता पण पडला पाहिजे फोटो लावला होता पण पडला.
हा,
ननंदबाई आल्या, ननंदबाई.
कोणाला बोलत आहे?
ते ते पाहुणे ते येते लई.
माझी मैत्रीण म्हणते कोण पाहुणे? म्हणलं माझी ननंदबाई आहे.
हो का?
तेवढं हे करा, दादा फोन लावा बसा ना.
दादा पाहिजे येईल.
आले का? चहा टाका गॅसवर.
ते हात दुखू दिला ना.
बोला लागती.
धुतले हात पाय आणि ते दिसते ते.
काऊन बसल्या? चहा टाका ना इकडं.
काय बाहेर
बाहेर गेले.
आण चहा पिते, आण चहा पिते, आण चहा पिते.
हा, मी म्हणलं
थंडी वाजल्या चहा लागत नाही.
हा द्यायचं काय?
हा,
दर दिदी दिदी.
काय?
गार लागली.
हम्म?
नाही, हे द्यायचं काय? गणपाटच द्यायचं नाही, थंडी वाजली अशी.
थंडी वाजली ना.
आता
चहा कशा घेतलं?
आता आरुले गणूले गेलाय का ना कोणाला घाल का तुम्हाला बाय?
बाय. झालं जर.
द्या द्या.
जसे घाला अंगातले भिज असतं घाल, अंगातलं भिज असतं घाल.
झाला ना. थंडी वाजले.
हा, जसे अंगातले भिज.
गाडी शिवा दारात नेत असते.
30 रुपयाचे, 30-30 रुपयाचे मग आणले आणि त्या पिवळीला 10 रुपयाचे.
ताई बंद करते हा, बाय. माझा नमस्कार सांगतात ताईला. हो, बाय सीमाताई.